दिनांक चौदा मे दोन हजार पंचवीस रोजी वार बुधवार वसमत तालुक्यातील गणेशपुर येथे एक दिवस गावकऱ्यासोबत हा ग्राम दरबार उपक्रम मोठ्या उत्साहात पार पडला. माननीय विभागीय आयुक्त छत्रपती संभाजीनगर यांच्या संकल्पनेतून एक दिवस गावकऱ्यासोबत हा ग्राम दरबार उपक्रम गणेशपुर येथे संपन्न झाला. गावातील गावकऱ्याशी संवाद साधताना गावातील विविध समस्येवर निराकरण करण्यात आली. या एक दिवस गावकऱ्यासोबत ग्राम दरबार उपक्रमात गावातील नागरिकांनी मोठा प्रतिसाद दिला. या कार्यक्रमाला गावातील सरपंच, उपसरपंच, ग्रामसेवक सदस्य, अंगणवाडी सेविका, मदतनीस, रोजगार सेवक व गावातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. समृद्धी मराठी न्यूजसाठी वसमतवरून सुमेध मस्के.
ठिकाणी आज अ, माननीय विभागीय आयुक्त छत्रपती संभाजीनगर यांच्या संकल्पनेतून अ, एक दिवस गावकऱ्यांसोबत म्हणजेच ग्राम दरबार अ, हा कार्यक्रम अ, अ, ग्रामपंचायत गणेशपुर येथे अ, घेण्यात आला. त्यामध्ये अ, आपल्या जिल्ह्याचे अ, जिल्हा आरोग्य अधिकारी खुने साहेब उपस्थित होते. त्यांनी अ, पशुधनासंदर्भात सखोल असं मार्गदर्शन केलं. अ, त्यानंतर अ, आ- आरोग्य अधिकारी का काळेसाहेब हे उपस्थित होते. त्यांनी बी आरोग्यबद्दल, लसीकरण, अ, त्यानंतर वैयक्तिक आणि लाभाच्या योजना याबद्दल सुद्धा सविस्तर माहिती दिली. अ, त्यानंतर आमच्या अ, पंचायत समितीचे विस्तार अधिकारी अ, आदरणीय कोकरे साहेब यांनी अ, ग्रामपंचायत संदर्भात यांनी ग्रामपंचायत संदर्भात अ, सर्व योजनांची अ, सखोल स्वरूपात माहिती दिली. त्यानंतर घरकुला संदर्भात हे सर्व व्यवस्थित माहिती दिली. त्यानंतर अ, कृषी संदर्भात कृषी विस्तार अधिकारी आदरणीय पांचाळ साहेब उपस्थित होते. त्यांनी अ, सुद्धा कृषी संदर्भात अ, जसं की अ, काही विहिरी संदर्भात योजना आहेत ह्या त्या त्यांच्याबद्दल पूर्ण सविस्तर असे माहिती दिली. आणि अ, ह्या त्याच्यानंतर विस्तार अधिकारी गोलेवार साहेब, अ, गुडेवार साहेब हे सुद्धा उपस्थित होते. त्यानंतर पाणी पुरवठ्याच्या अ, अ, कनिष्ठ अभियंता तोंडाकुरे मॅडम, त्यानंतर आरोग्याचे आपले गजानन पतंगे सर, त्यानंतर माने मॅडम, आशा वर्कर सर्व उपस्थित होते. आमचे रोजगार सेवक, ग्रामपंचायत सेवक आणि गावातील नागरिक अ, दगडू कांबळे, तुषार वाघमारे असे भरपूर उपस्थित होते आणि सर्वांचा अ, असं समाधान झालं यांच्या योजना ऐकून. अ, शासकीय योजनाबद्दल आम्हाला पूर्ण माहिती मिळाली असं त्यांचं म्हणणं आहे. एवढं बोलून मी थांबतो. जय हिंद.